Bharat माता की.
जय.
कडकडणाऱ्या नभा अस्मानाच्या सुलतानीला.
नमस्कार मंडळी, सुप्रभात. होम मेकर विदू vlog या माझ्या चॅनलमध्ये मी Vidula आपले मनपूर्वक स्वागत करते आहे. तर आज आहे प्रजासत्ताक दिन, सव्वीस जानेवारी, आणि आम्ही दोघी छान तयार झालेलो आहोत, है ना, खाली जाण्यासाठी. रेवा बघा कशी दिसते छान छान. रेवा, तुझी कुर्ता दाखव पूर्ण. असे मागे सरक, तू मागे सरक. हा, असे मागे सरक. रेवा खुर्चीवर उभी राहिली तिच्या, आहे ना, सगळ्यांना दाखवण्यासाठी. आणि रेवाने बघा कशी मस्त ओढणी घेतली. ही ओढणी खरं खूप मोठी आहे, मग मी तिला अर्धी करून दिली आहे ना. आज काय आहे, आज कसं करतात, कसं करायचं आपण, सांग तू, दाखव कसं दाखवलेलं ना. आज असं आहे. हा, म्हणजे काय, bharat माता की, bharat माता की जय.
जय. जय.
जोरात बोलायचं जय. ती खूप मोठ्याने स्वतःहून बोलते, पण व्हिडिओ समोर ती लाजते आहे ना. लाजायचं नाही, छान छान म्हणणार रेवाला सगळे, है ना. आणि हा कुर्ता कोणी आणला रेवासाठी? कोण?
मम्मीनी.
हा, आम्ही ठाण्याला गेलो होतो ना मागे, तर तेव्हा मी दादासाठी पण घेतला आणि रेवासाठी पण घेतला. आणि ही माझी साडी आहे ना, अशीच मिळालेली आहे. मागच्या वर्षी आमच्या सोसायटीमध्ये कार्यक्रमात भाग घेतला होता ना, तर तेव्हा ही मला बक्षीस मिळाली आहे. तर कशी आहे माझी साडी सांगा हा मला कमेंटमध्ये, है ना. तुला आवडली ना? रेवाला म्हणते, रेवा साडी नेसल्या नेसल्या म्हणते, मम्मा किती सुंदर लग रही हो. हा, अच्छी म्हणते ना. हा, ती ती ना आता हिंदी पण शिकते, मराठी पण शिकते, इंग्लिश पण शिकते, है ना. पण मराठीत बोलायचंय की नाही मग? ती शॉर्ट्स बघते ना, यूट्यूब शॉर्ट्स, त्याच्यामुळे ती आता हिंदी बोलायला लागली आहे ना बेटा. चला मग आता दादा आमचा रेडी होतोय, तोपर्यंत आम्ही थांबलेलो आहोत. मग आम्ही निघणार आहोत खाली जायला. तर आम्ही जेव्हा खाली पोहोचलो होतो सोसायटीच्या प्रांगणामध्ये, तर तेव्हा खरं तर झेंडावंदन होऊन गेलं होतं. आणि रांगोळी बघा अतिशय सुंदर काढलेली होती. इथे फुलांची सुद्धा रांगोळी होती आणि आपल्या भारताची शान, आपला तिरंगा निळ्या नभात छान अभिमानाने डौलत होता. मला विशेष करून इथे फुलांची रांगोळी खूप आवडली.
महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. विद्या महा तुझी मुळी कडकडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जवाब देती जीवा आ. सह्याद्रीचा शिव गर्जतो, शिव गर्जतो, शिवशंभू राजा आ. दरी दरी दुधनाद गुंजला महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी आ. कोलांडी मनपटे खेळती खेळ जीवघेणी आ. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधड्याच्या घामाने विजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राहित महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. वंदे मातरम. धन्यवाद.
छान छान. त्यानंतर ज्या अंगणवाडी सेविका खूप वर्षांपासून कार्यरत आहेत त्यांचा इथे खूप मोठा सत्कार करण्यात आला. तर आम्ही आलो थोड्या वेळापूर्वी. प्रजासत्ताक दिन आम्ही एकदम आनंदाने साजरा केला आणि खूप मजा आली आहे ना बेटा. ऋषिकेशने गाणं पण खूप छान म्हटलं. हां, ते भारताचे संविधान आहे ना, तर ते म्हण असं मी त्याला म्हटलं होतं की त्याला ते छान येतं एकदम, पण तो त्याला गाणं म्हणायचं होतं. तर म्हणलं ठीक आहे, हरकत नाही, जे काही तुला आवडेल ते म्हण असं. आणि तो खूप छान म्हटला मोठ्या आवाजात आणि मी मुद्दाम ते व्हिडिओ शूट केला त्याचा. आणि तुम्हाला खरंच कसं वाटलं सांगा. आणि छान मग चॉकलेट वगैरे मिळाले ना, मजा आली. मला पण तिकडे गुलाब वगैरे मिळालं आणि खूप मस्त वाटतंय का अशा प्रकारचे कार्यक्रम जेव्हा आपण आपल्या मुलांना दाखवतो तर त्यांना सुद्धा या सगळ्या गोष्टी समजतात. तर आम्ही नेहमीच जातो, दरवर्षी जातो खाली है ना त्या सगळ्यासाठी. आणि आमच्या पप्पाला पण आज सुट्टी आहे, पण रोज जाण्या येण्यामुळे त्यांचं ट्रॅव्हलिंग खूप असल्यामुळे थकून जातात ते, त्यामुळे सहसा ते बाहेर पडत नाहीत आणि थोडे जास्त रिझर्व आहेत आपले पप्पा आहे ना बेटा. हां, तर त्याच्यामुळे म्हटलं ठीक आहे, तुम्ही आराम करा, मी घेऊन जाते दरवेळेसप्रमाणे मुलांना. आणि आत्ता आम्ही पोहे खाऊन झालेलो आहोत. आल्याला खूप भूक लागली होती, तर मी तर मी म्हटलं की नंतर पुढे व्हिडिओ कंटिन्यू करावा. तर मुलांसाठी पोहे वगैरे केले. सकाळी जाताना कॉफी पिऊन गेलेलो आम्ही.
मम्मी, एकदम मस्त पोहे होते आपण.
हां, अच्छा, आज आवडले खूप.
हा.
हा, ऋषिकेशचे लाडके बटाटा पोहे केलेले ना, तर त्याला आवडतात है ना.
आज आजचा हा वेळ जो होता सकाळचा खरंच खूप छान गेला. अ, ऋषिकेशची जी परीक्षा आहे ती जवळ आलेली आहे आणि त्याचे अभ्यासाची आमची तयारी सुरू झालेली आहे. त्या सव्वी <laughs> कंटाळला तो. अ, नाही नाही नाही, असं नाही करायचं. तर कंटाळतो तो. तो म्हणाला होता की मला मम्मी आज सव्वीस जानेवारी तर मला सुट्टी दे. तो म्हणला अरे अर्धा दिवस तर आपलं जाणारच आहे खाली मजा करायला. आणि म्हटलं आता मग अ, वेळ नको घालवायला, कारण आज पप्पा आहेत तर पप्पा रेवाकडे लक्ष देतील म्हटलं थोडा वेळ, आणि मग आमचा अभ्यास होईल सुरू, है ना. तर चला आता पटकन अभ्यासाला आम्ही सुरुवात करणार आहे. हा vlog तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
मनपूर्वक धन्यवाद.